आता तुम्ही सांगितलं की राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि कालपर्यंतही त्याची चर्चा अशीच होती की राजीनामा देणार देणार वगैरे, पण आज जर राजीनामा दिला असेल तर हे वरातीमागून घोडे ज्या दिवशी त्यांच्यावर आक्षेप घेण्यात आला किंबहुना ते मोठे आका लहाना आका हा विषय समोर आला आणि जेव्हा बीड जिल्ह्याचं नेतृत्व ते करत होते तेव्हा त्यांनी पहिल्या दिवशी राजीनामा द्यायला पाहिजे होता. 3 महिने राजीनामा देऊन न देता काढणं म्हणजे त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबियाच्या संदर्भातली भूमिका त्यांनी कुठंतरी आरोपीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे का सरकार?
राजीव भाई हात काढा, राजीव भाई हात काढा.
3-3 महिने सरकारला राजीनामा घ्यायला का लागले? हा खरा मूळ मुद्दा आहे. आज राजीनामा देऊन का त्यांना पुरस्कार द्यायचा होता का? म्हणजे पण राजीनामा द्यायला पाहिजे होता तो पहिल्याच दिवशी. हे नैतिकतेचं काम आहे. अनेक मोठ्या मोठ्या देशातल्या राज्यातल्या नेत्यांनी सांगितलं, त्यांनी नैतिकतेने हा राजीनामा देण्याची गरज आहे, तो द्यायला पाहिजे होता, तो का दिला नाही? हा मूळ मुद्दा होता. आणि इतके दिवस लागल्यानंतर आता राजीनामा देत आहे, त्यांच्या लक्षात आलंय की आता सभागृहामध्ये अधिवेशन चालवताना विरोधी पक्ष आपल्याला फोडून काढेल आणि म्हणून आता आपण राजीनामा दिला पाहिजे म्हणून दिला. खरं फक्त राजीनाम्याने भागणार नाही. आतापर्यंत त्याच्यात जे आरोपी अजून सापडलेले नाही त्याचं काय? हे तर दिवसाढवळ्या फिरत होते, यांचा विषयच नव्हता. पण हे मोठे आका छोटे आका आणि त्याच्याबरोबर असलेले अनेक आरोपी आहे, त्यांचं काय? याचा मास्टर माइंड कोण आहे हे CIDने सांगितलं की यांचा मास्टर माइंड हा कोण आहे आणि त्याच्याबरोबर अजून आरोपी सापडत नाही, याचा अर्थ काय? तो जो मास्टर माइंड आहे त्याला माहिती आहे आरोपी जो अब्सकॉन्ड आहे सध्या सापडत नाही तो त्याला माहिती आहे, पण त्याला का नाही अटक करत ही मंडळी? हा मूळ मुद्दा आहे.
साहेब, जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हापासून विरोधी पक्ष जो आहे तो राजीनाम्याची मागणी करत होता. काल जे महाराष्ट्रानं फोटो पाहिले, अक्षरशः महाराष्ट्र हादरून गेला आणि त्यानंतर सरकारला ही जाग आली का 3 महिन्यानंतर?
मला तेच आपल्याला मगाशी बोललो आपल्याला की सरकार हे नेमकं जनतेच्या पाठीशी आहे का आरोप करणारे, मारामारी करणारे, हे छोटे आका मोठे आका यांच्या पाठीशी आहे का? नेमकं सरकार आहे कोणाकरता? हे सरकार तर जनता जनार्दनासाठी असतं आणि सरकार जर का जनता जनार्दनाच्या बाजूने काम करणार नसेल तर त्यांनी एकदा सांगावं की आम्ही या देशातल्या या राज्यातल्या आरोपीच्या पाठीमागे आहोत, 2 नंबरचे धंदे करणाऱ्यांच्या पाठीमागे आहोत. ही सरकारची फार मोठी नामुष्की आहे की एका मंत्र्याला आपल्या राजीनामा द्यावा लागला आणि तोही राजीनामा निगरगट्टपणे 3-3 महिने उशिरा देता आपण, हे शोभा देत नाही आपल्याला.
बरं, माणिकराव कोकाटे यांच्या सुद्धा राजीनाम्या.
साहेब, दुसरे एक मंत्री आहे, 2 वर्षाची त्यांना सजा सुनावण्यात आलेली होती. विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली होती.
कोणाच्या
कृषी मंत्री.
माणिकराव कोकाटे.
तो एक तर त्यात कायदेशीर बाब अशी आहे की एकदा का एखादी सजा सुनावली की त्यांनी त्या त्या लोकप्रतिनिधीचं पद हे ऑटोमॅटिक जात असतं, किंबहुना ते त्याला पदावर राहता येत नाही. परंतु वरच्या कोर्ट ज्या निकाल ज्या कोर्टाने दिला त्या कोर्टाने जर त्यांना वरती अपिलात जायची परवानगी दिली असेल तर निश्चितपणाने कायद्याने जर अपिलात गेले आणि त्यांना जर स्थगिती मिळाली तिकडे मिळाली तर निश्चितपणाने त्यांची आमदारकी राहू शकते आणि वरतून स्थगिती मिळाली नाही तर 100% त्यांची आमदारकी जाणार.